नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सारंग देवरे. डॉक्टर, मी जिममध्ये गेलो होतो आणि त्या दिवशी ट्रेडमिल करताना अचानकच माझा पाय प्रचंड वेदना झाल्या गुडघ्यात आणि मी जागेवर बसून गेलो. खूप पाय दुखला. अगदीच सर्वसाधारणपणे दहा पंधरा मिनिटानंतर त्या वेदना थोड्या थोड्याशा कमी झाल्या. डॉक्टरांकडे गेलो, तिथे एक्सरे नॉर्मल आलाय, पण माझा पाय दुखतोय. I am not happy, I am concerned. असा एक सर्वसाधारणपणे तिशीच्या आतला एखादा व्यक्ती जेव्हा अशी तक्रारी घेऊन दवाखान्यात येतो, तर त्यावेळी basically M P F L injury हे तुम्ही सस्पेक्ट केलं पाहिजे. ट्रेडमिलवर धावताना जेव्हा बेसिकली I to leg कोऑर्डिनेशनमध्ये थोडीशी तफावत येते, तुमचं थोडंसं अटेन्शन डिस्ट्रॅक्ट होतं. आजकाल तुम्ही बघाल तर प्रत्येक मोठ्या शहराच्या प्रत्येक दहाव्या इमारतीत एक छोटीशी जिम असते. छोटी असू शकते, मोठी असू शकते. आणि त्या परिस्थितीत ट्रेडमिलवर हे जे धावणारे युवक असतात, त्यावेळी ट्रेडमिलवर धावताना जर लक्ष विचलित गेलं आणि तुमचा पाय थोडा जरी क्रॉस फिरला, तर अशा स्थितीमध्ये तुमची वाटी जी आहे तिची ग्रूची जागा सोडून थोडीशी इसेंट्रिकली ओढली जाऊ शकते आणि त्या परिस्थितीत गुडघ्यात भयानक वेदना होते. हा पहिलाच जर एपिसोड असेल तर अगदी पेशंटला कधी कधी भूल देऊन सुद्धा तो सबलक्सेट झालेला पटेला पूर्ववत जागेवर बसवायला लागतो. याचं अचूक निदान जर एक्सरे नॉर्मल असेल तर त्या परिस्थितीत एम आर आयमध्येच होतं, जिथं आपल्याला बेसिकली लॅटरल फेमरल कॉन्डाईलला एडिमा दिसतो, मीडियल पटेलर फॅसेटला आपल्याला एडिमा दिसतो, कधी कधी छोटंसं एखादं चिप फ्रॅक्चर असतं आणि M P F L clinically आणि एम आर I wise सुद्धा तुम्हाला टिअर आढळतो. अशा पेशंट्सला ब्रॉड स्पेक्ट्रमवर डेफिनेटिव्ह ट्रीटमेंट द्यायला लागते. ती काय असते हे सगळे तुमचे रिपोर्ट्स घेऊन तुमच्या नजीकच्या डॉक्टरांना भेटा. Thank you.